दुसरं कोणी नाही ना मंत्री.
सन्माननीय आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांचं आगमन झालेलं आहे. समाजाबद्दल असलेली आस्था, समाजाबद्दल असलेला आदर हा समाजातल्या प्रत्येक प्रतिनिधीकडनं अपेक्षित आहे. अण्णा वेळोवेळी आपल्या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, समाजावर होणाऱ्या अन्यायाचा प्रश्न असेल, समाजाच्या संघटनेचा प्रश्न असेल, समाजात शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या मेंढपाळापर्यंत पोहोचण्याचा पर्यंत अण्णा आपला प्रयत्न करीत आहेत. सगळ्यात मोठ्या आपल्याला आता घोषणा त्याच्यात एकच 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 राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, यशवंतराजे होळकरांचा, मल्हारराजे होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भाऊमामाच्या नावानं, गुरुबाच्या नावानं अण्णा आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा तसाच प्रलंबित झाला. आपल्या माध्यमातून सांगतो, 2014ला जसं तुम्ही सत्तेत आल्यानंतर आरक्षण देऊ म्हणला होता, काय जबाब देणार आहे, काय उत्तर देणार तुम्ही समाजासाठी, काय केलं तरी आपल्या डोक्यात टाकून सरकारला उपोषणाच्या माध्यमातून आज विनंती करते. उद्या विनंती नाही होणार. उद्या सरकारला आमच्या दारात आल्याबरोबर किंवा येणाऱ्या काळात समाज यांना कुठेही क्षमा करणार नाही. समाजाची दिशाभूल करणाऱ्यांना एक लक्षात ठेवा, धनगर जर पेटून उठला तो अटकेत पार झेंडा लावतो, हा इतिहास आहे धनगराचा. आणि मुंबई जाम करू आम्ही, मुंबई आम्ही बोलतो ते करतो. सरकारला जर आज बी जाग येत नसेल आणि समाजाबद्दल जर दुय्यम दर्जाची वागणूक देत असेल तर आता धनगर समाज पेटलेला आहे, धनगराचा प्रत्येक मेंढपाळ पेटलेला आहे, धनगराचा शेवटचा जो टोकाचा आमचा. तर आपण सर्वांनी.